तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आदरणीय व्यासपीठ व येथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज आज आजचा दिवस आपण उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतो. या दिवशी आपण आपल्या शिक्षकांच्या कार्याची आणि त्यांच्याविषयी आदराची भावना व्यक्त करतो. शिक्षक हे केवळ ज्ञान देणारे नसून ते विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि आयुष्याचे शिल्पकार असतात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्मदिवसानिमित्त शिक्षक दिन साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्ण हे महान शिक्षक शिक्षक तज्ज्ञ, तत्वज्ञ आणि भारताचे माजी राष्ट्रपती होते. त्यांनी सन्मानार्थ पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणून एक म्हणावेसे वाटते, ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा अखंड जळतो, जीवनाचा खरा अर्थ शिक्षकामुळेच कळतो. शिक्षक हे आपल्या आयुष्यातील खूप महत्त्वाचे असतात, महत्त्वाचे व्यक्ती असतात. ते आपल्या ज्ञाना ज्ञानाची झाडे रुजवतात, विचारामध्ये दिशा दाखवतात आणि आपल्याला योग्य विचारांची मा योग्य विचारावर मार्ग नेण्यासाठी सदैव प्रयत्न करतात. शिक्षकांमुळे आपले चांगले नागरिक बनू शकतो. त्यांचे मार्गदर्शनामुळे आपले भविष्य उज्ज्वल होते. शिक्षकांना मान सन्मान देण्यासाठी शिक्षक शिक्षक दिन हा एक खास दिवस आहे, पण प्रत्यक्षात दिवस हा त्यांच्या योगदानाची आठवण करतो. चला सर्वांनी शिक्षकांचे आभार मानूया आणि त्यांच्या कार्याला सन्मान करूया. एवढे बोलून मी माझी वाणी थांबवते. धन्यवाद.